टायर बेस मेट्रोचा विषय आला होता.
हो हो हो.
आगामी सिंहस्थाच्या निमित्तानं लाखोच्या संख्येनं भाविक येणार आहेत. त्या अनुषंगाने त्यांना काही आपण ऍक्सिडेंट
काल त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा या ठिकाणी झालेली आहे. काही आता आपल्या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या गाड्या असतात छोट्या, त्या सुद्धा आणण्याच्या संदर्भामध्ये कुंभमेळ्याच्या काळामध्ये विशेष करून जे वयोवृद्ध लोक असतात, मग त्यांना पार्किंग इकडे आणायचं असेल, काय काय त्यांच्यासाठी वेगळा ट्रॅक करायचा का, त्यांच्यासाठी ती व्यवस्था करायची, यावरही चर्चा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झालेली आहे. आपण जे म्हणतात ते बरोबर, कारण अनेक ठिकाणी आता असं व्हायला लागलेलं आहे की पार्किंग आपलं लांब राहील, कारण एका जवळ इतकं आणता येणार नाही आणि तिथून मग इथे आणण्याची काय व्यवस्था आहे ती करायची आहे. आपण ज्या टायर बेस च्या बाबतीमध्ये बोललेला आहात त्या बाबतीमध्ये खूप वेळ चर्चा मी काल त्या ठिकाणी केली. मला वाटतं तोही विषय लवकरच त्या ठिकाणी मार्गी लागेल, कुंभमेळ्यापर्यंत लागेल अशी मला त्या ठिकाणी अपेक्षा आहे. पण ट्रान्सपोर्टेशनच्या बाबतीमध्ये अतिशय चांगला बंदोबस्त, चांगली व्यवस्था आम्ही यावेळी या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
लाडक्या बहिणींचा लाभ घेतलेला आहे, त्यांच्या अकाउंटवर पैसे गेलेले आहे. तर या सगळ्या संदर्भात प्रशासन आणि सरकार म्हणून काय भूमिका घ्यायला हवी?
तर मला वाटतं असं कोणी नोकरी करताय, सरकारी नोकरीत आहे आणि असा लाभ घेत आहे असं असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. मला वाटतं त्या संदर्भामध्ये थोडी शोध मोहीम सुरू आहे. म्हणजे विनाकारण, म्हणजे जे बिचारे खरं गरजू आहेत त्यांना हा लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी योजना आहे. पण तुम्ही एकीकडे पगारही घेतायत मोठा आणि दुसरीकडे योजना, कोणी इन्कम टॅक्सही भरताय मोठा, त्या पण योजना घेतायत. मला वाटतं की हे काही योग्य नाहीये. त्याच्यामध्ये जे अटी निकष पूर्ण करतील त्यांनाच हा लाभ मिळाला पाहिजे. अन्यथा ज्यांची कमाई लाखामध्ये आहेत महिन्याला ते सुद्धा 1000 म्हणजे 1500 2000 रुपये घ्यायला लागले तर मला वाटतं हे सुद्धा योग्य नाही. आणि म्हणून पात्र असतील त्याच्याबद्दल तर शंकाच नाही, त्यांना मिळालंच पाहिजे. आम्ही सरकारने सांगितलंय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, आमच्या शासनाने सांगितलंय की नियमितपणे हप्ते यांच्या खात्यामध्ये जातील, तिथे कुठे आम्ही कमी पडणार नाही. पण जर इतक्या चुकीच्या मार्गाने कोणी नुसते फॉर्म भरले आणि आम्हाला पैसे मिळत आहेत तर मला वाटतं ते सुद्धा योग्य नाही. त्याची आता तपासणी थोडी सुरू आहे, त्यातून थोडी चालेल लागेल.
हो, मधल्या काळात मुख्यमंत्री असताना या अधिवेशनाला गेले, भुजबळांची नाराजी दूर झाली आहे का? मला काय नक्की तुमच्याकडे माहिती आहे?
त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील किंवा अजितदादा असतील हे सांगू शकतील. आता माझा त्यांचा काही फार संपर्क झालेला नाही सध्या, नाराजी किती दूर झाली आहे, किती कमी आहे, किती जास्त आहे म्हणून त्या बाबतीमध्ये मला वाटतं तेच सांगतील, मी काही सांगू शकणार नाही.
भुजबळ भाजपच्याही वाटेवर आहे असं काय?
मला तर काही माहित नाही माझ्या संदर्भामध्ये, माझ्याशी काही चर्चा झालेली नाही साहेबांची. त्या या अधिवेशनानंतर माझी त्यांची गाठभेट नाही किंवा फोनवर बोलणंही झालं नाही, खरं सांगतो मी आपल्याला.
तर नाशिकचे तीन मंत्री असून सुद्धा कालच्या बैठकीला त्यांना बोलवलं नाही, परंतु तुम्ही बैठकीला होते. मग पालकमंत्री मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला.
कुठल्या? कुंभमेळा मंत्री मी आहे, त्यामुळे ही प्राथमिक बैठक होती. पुढच्या ज्यावेळेला सगळ्या बैठकी होतील त्यावेळेला सगळेजण हजर राहतील. मी पालकमंत्री म्हणून नव्हतो, मी कुंभमेळा मंत्री म्हणून माझ्याकडे चार्ज आहे म्हणून मी त्या ठिकाणी आलो होतो. परवाही पण मी अपघात झाला त्यावेळेला पण मी इथे आलेलोच होतो. तर त्याचा अर्थ असा नाही की आता एकदम पालकत्वच घेतलेला आहे मी, असं नाहीये. पण अशा वेळी गेलं पाहिजे. आज जवळपास 9 जण त्या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला, अतिशय दुर्दैवी मृत्यू त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे. शासनाने 5-5 लाख रुपये सोमवारी त्यांना ते परत त्या ठिकाणी येईल. आता पेपर वगैरे गेलेत सगळे इथून, जिल्हाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे, जखमींनाही मदत केली जाईल आणि मृत्युमुखी पावले त्यांनाही 5-5 लाख रुपये आम्ही देणार आहोत. पतंगाचा दोरामुळे या ठिकाणी मला वाटतं एक जण त्याचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे, त्याला सुद्धा 5 लाख रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सदराची परवानगी घेतलेली आहे, त्यांनी त्या ठिकाणी जाहीर करायला सांगितले, त्याला सुद्धा 5 लाख रुपये आम्ही मदत करणार आहोत.
भाऊ, पण नाशिक पोलिसांनी तसा इनिशिएटिव्ह घेतला
यांचं कॅलेंडर. मॅडम.
हा जर राज्यभर राबवला तर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात कंट्रोल असं तज्ञांचं मत आहे. सरकार म्हणून याबाबत पुढाकार घेतला जाईल का या पॅटर्नचा जो?
तर निश्चित मला वाटतं पतंग महोत्सव हा झाला पाहिजे, तो आमचा सण आहे, उत्सव आहे. पण मांजा लावून काचेचं सगळं त्याचं आवरण लावून की ज्यामुळे माणूसच मरेल अशा पद्धतीने तुम्ही नाही करू शकत. आणि म्हणून मला असं वाटतं की कायदा या संदर्भामध्ये आहे, पण त्याची अंमलबजावणी होण्याची गरज आहे. या पुढच्या काळामध्ये मी सांगेल की जे तयार करतील असा मांजा त्यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, की त्याची हिंमतच व्हायला नको. आणि त्याचा सामान्य माणसाला काही नसतं, ध्यानी नसताना कॉलेजला चालला विद्यार्थी, ट्युशनला चाललाय, मुलगा चाललाय, मुलगी चालली आहे, तो मरतोय, नोकरी येणारा बिचारा एखादा माणूस त्या ठिकाणी मरतोय, त्याचा काय दोष आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये संपूर्ण Maharashtra भर अशी जी नाशिकमध्ये आम्ही अंमलबजावणी केली आहे कायद्याची, तशी सगळी दूर केली जाईल.
मालेगावमध्ये रोहिंग्याचा विषय चर्चेत आहे, तक्रारी देण्यात आली.
राज्यभर राबवली तर नायलॉन मांजाचा जो वापर आहे, विक्री करते आहे, त्यांना एक प्रकारे धडा शिकवला जाईल. नाशिक पोलिसांनी जवळपास 50हून अधिक गुन्हे दाखल केले, अनेक पालकांवर कारवाई केली.
नाही, खरं अतिशय गंभीर हा विषय आहे. मी पतंग महोत्सवाच्या आधी, संक्रांतीच्या आधी 2 दिवस मी इथे आलो, त्यावेळेला मी सांगितलं होतं की या संदर्भामध्ये आम्ही कडक कारवाई करू. कोण हे सगळे मांजा उत्पादक कोण आहेत, सगळे करणारे जे आहेत, तयार करणारे कारखाने आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. खरं म्हणजे त्यांच्यावर जास्त कडक कारवाई झाली पाहिजे, मी तर या मताचा आहे. पण कोणाचा जीव इतका स्वस्त नाहीये. शाळेत मुलगा चाललाय, कॉलेजला चाललाय, आता 20-22 वर्षामध्ये त्यांचा काय गुन्हा आहे? पण तुम्ही पतंग कुठेतरी खेळता, ते कापाकापी झाली की दोरे रस्त्यावरून पडतात, त्याच्यामुळे मृत्यू होतो आणि दरवर्षी होतोय सतत. पण इतके कायदे कडक असून सुद्धा त्याच्यावर कोणी अंमलबजावणी करत नाही, ही बाब दुर्दैवी आहे. यापुढे याच्यामध्ये कोणाची गय केली जाणार नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या संदर्भामध्ये दाखल केला जाईल.
लोक माले
हा जो नाशिक पोलिसांचा
येत आहे, याबाबत कशी कारवाई सुरू आहे?
माननीय गृहमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये एक सक्त आदेश दिलेले आहेत. असे जे म्हणजे परवानगी न घेता अवैधरित्या या ठिकाणी जे रोहिंगे असतील, जे कोणी आलेले असतील बाहेर देशातून, त्यांचा हुडकून काढण्याचं काम त्यांना या ठिकाणी चाललेलं आहे. पोलीस यंत्रणेला सतर्क करण्यात आलेलं आहे आणि मग मला असं वाटतं की ते जे जे असतील त्यांना हुडकून त्यांच्यावर सक्त कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. कोणाची याच्यामध्ये हयगय होणार नाही.
लाडक्या बहिणीला आहे त्याचा जो निधी आहे सरकारी कर्मचारी.
नाशिकच्या एकूणच विकासासंदर्भात काय काय सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि काय काय उपाययोजना येत्या दिवसात?
2027 मध्ये आता कुंभमेळा आपल्याकडे येतोय. 2-2.5 वर्ष याला राहिलेले आहेत आणि मोठी तयारी आपल्याला या संदर्भामध्ये करायची. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे पण त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व खात्याचे सचिव, प्रधान सचिव हेही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सविस्तर चर्चा या विषयावर त्या ठिकाणी झाली. यावेळचा कुंभ हा आपल्याला पुन्हा अतिशय स्वच्छ, सुंदर, सुरक्षित, आरोग्यदायी असा करायचा आहे. गेल्या वेळी आपण 10 वर्षापूर्वी आपल्याकडे कुंभ झाला, त्यावेळेला योगायोग असा की मीच त्यावेळेला कुंभमेळा मंत्री होतो. आजही मी कुंभमेळा मंत्री आहे. मागच्या वेळी मी जलसंपदा मंत्री होतो, यावेळेला जलसंपदा मंत्री आहे. गेल्या वेळी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री तेच आहेत. मला वाटतं हा खूप मोठा योग म्हणावा लागेल की मला दुसऱ्यांदा कुंभमेळा मंत्री म्हणून त्या ठिकाणी घोषित केलं आहे आणि एक ते पुण्याचं काम मला करण्याची एक संधी सुद्धा या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून गेल्या वेळी आपण बघितलं की अतिशय स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित असा आपण कुंभ त्या ठिकाणी केलेला होता. एकही कॅज्युअलिटी मागच्या वेळेत त्या ठिकाणी झाली नाही. कुठे लोटालोटी चेंगराचेंगरी झाली नाही, कुठे कोणाचा मृत्यू या ठिकाणी झाला नाही, कोणी मिसप्लेस हरवलेलं नाही. त्यामुळे अतिशय सुंदर असं नियोजन मागच्या वेळी आपण सगळ्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, सगळ्याच खात्याचे पोलीस यंत्रणेपासून महसूल सगळ्यांनीच, महापालिका यांनी केलेलं होतं. या वेळेला सुद्धा अतिशय सुंदर असं नियोजन आपल्याला करायचं आहे. त्यापूर्वीच्या कुंभामध्ये जवळपास 13-14 जण चेंगराचेंगरीमध्ये या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले होते आणि आपण त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मागच्या वेळी अनेक निर्णय बदलले. काही मुख्य मार्ग होते ते छोटे होते, अरुंद होते, त्याला स्लोप खूप होता, ते बदलले. याही वेळेला आता या तयारीला आपण सुरुवात केलेली आहे. त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी, गेल्या वेळेपेक्षा जास्त गर्दी कुंभमेळ्यामध्ये होईल आणि म्हणून त्र्यंबकेश्वर आहे, नाशिक आहे, इथे नियोजनाला आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. शासनातर्फे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की कुठलाही निधी या कुंभमेळ्यासाठी आमच्याकडून कमी पडणार नाही. आता आम्ही आमचे सगळे कामाचे प्रस्ताव, कुठे रस्ते घ्यायचे आहेत, कुठे पूल घ्यायचे आहेत, कुठे पार्किंगची व्यवस्था करायची आहे, कुठे जे सगळे STP आहे, सगळं खराब पाणी नदीमध्ये येत आहेत ते काही त्याचाही विचार आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. STP plan लावून सिवेज ट्रीटमेंट प्लॅन त्या ठिकाणी आणायचा आहे. अनेक गोष्टी आहेत.
आणि म्हणून याचा सर्वकष विचार करून आम्ही आता कामाला लागलेलो आहोत. आमच्या सगळ्या यंत्रणा, सरकारी यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेल्या आहेत आणि यावेळचा कुंभ हा अतिशय सुंदर असं या ठिकाणी होईल.
भाऊ, तुम्ही असं म्हणाला की
पदाधिकाऱ्यांनी केलं आहे की शिंदे गटाकडून काही ऑफर येत नाही म्हणून असं माहिती.
तक्रारी वगैरे कसल्या? तक्रारी वगैरे काय नाही. आता ज्यांना तिकडे जायचं त्यांनी तिकडे जावं. आमच्याकडे कुठल्याही तक्रारी नाहीत. आमच्याकडे पर्याप्त लोक आहेत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत, येणाऱ्यांचा खूप ओढाही आमच्याकडे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आमच्या तक्रारीचा काही आमच्याकडे विषयच नाही. त्यांनी ज्यांना पटेल त्यांनी त्या ठिकाणी जावं.
हो, राज्याच्या राजकारणातला एक विषय आहे की धनंजय मुंडे आजच्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला उपस्थित नाहीये.
मात्र पालकमंत्री गेल्यावर ह्याला पालकमंत्री असणार असं नाही का?
त्यावेळेला पालकमंत्री मी होतो, कुंभमेळा मंत्री मी होतो. आता यावेळेला मी अजून काही सांगू शकत नाही, पण मला वाटतं देवाला जर मंजूर असेल तर ते होईल. आपल्या हातात काय, आता पक्ष जे ठरवेल ते.
स्वतः मुख्यमंत्री पालकत्व घेणार आहे.
देवाला म्हणजे भगवंताला, देवा भावंडाने म्हटलं मी.
हे स्वतः देवाभाऊ पण पालकत्व घेणार अशी चर्चा आहे. असं काही आहे का?
काय
देवाभाऊ पण स्वतः पालकत्व घेणार आहे अशी चर्चा आहे.
नाही, त्या बाबतीत मला काही माहिती नाही. लवकरच आपल्याला ही बातमी कळेल. मला वाटतं की फार वेळ लागणार नाही.
हो, ज्या गोदावरीच्या संदर्भात आपण बोलतोय, त्या गोदावरीवर कुंभमेळा होतो, त्या गोदावरीच्या प्रदूषणाचा मुद्दा अनेक वर्षांपासून आहे. अनेक योजना झाल्या, कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला, पण त्याचं प्रदूषण काही मुक्त होत नाहीये. दुसरा विषय, त्र्यंबकेश्वर किंवा नाशिकमध्ये ज्या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे त्या ठिकाणी प्रचंड अनधिकृत अतिक्रमण अजून सुद्धा आहे. येणाऱ्या काळामध्ये ऍक्शन मोडवर आपण पूर्ण हे सगळं करणार.
प्रदूषणाच्या बाबतीमध्ये काल खूप वेळ, सगळ्यात जास्त वेळ आपण प्रदूषणासाठी ज्या विषयावर चर्चा झाली, तात्काळ कामाला सुरुवात करायची आहे. त्याला 300-400 कोटी काय लागतील, जवळपास 63 MLD पाणी आता सध्या डिस्चार्ज त्या ठिकाणी आहे. कुंभमेळ्याच्या वेळी तो बहुतेक दीडपट दुप्पट होईल, पण त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. निधीची व्यवस्था यासाठी आता जवळपास करण्यात आलेली आहे. आणि अतिक्रमण खरं आहे, अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि इतक्या मोठ्या संख्येत ज्यावेळेला भाविक या ठिकाणी येतील कोटीच्या संख्येमध्ये, तर त्यावेळेला अतिक्रमण त्रास होऊ शकतो. त्या अनुषंगाने सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे महापालिकेला, नगरपालिकेला, त्र्यंबकला. मला वाटतं लवकरच त्या संदर्भामध्ये कारवाईला सुरुवात होईल.
साधारण गर्दीचा जर आता जो कुंभमेळा सुरू आहे, त्या प्रमाणात जर आपल्या नाशिकच्या गर्दीचा विचार केला, एवढी गर्दी झाली तर या शहरात किती व्यवस्था आहे का? आणि जर नसेल तर काय प्लॅन कालच्या बैठकीमध्ये करण्यात
ते मला वाटतं आज उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजमध्ये कुंभमेळा होतो, तिथे आणि आपल्यामध्ये फरक आहे. तेवढी गर्दी आपल्याकडे होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण तिथे खूप मोठी व्यवस्था आणि पात्र त्याचं किलोमीटरवर, आपल्याकडे इथे अजिबात म्हणजे फुटामध्ये मोजावं लागतं. पात्र एवढंच पात्र आहे, तेवढेच कुंड आपल्याकडे आहेत. कुशावर सुद्धा आपण बघतोय अतिशय छोटं त्या ठिकाणी ते कुंड ज्या ठिकाणी मी स्नान करतो, त्यामुळे इथल्या तिथल्या परिस्थितीमध्ये फरक आहे. तिथे खूप मोठी म्हणजे आपल्यापेक्षा मी सांगेल 50 पट मोठी जागा त्यांची असेल, 50 पट त्यापेक्षा जास्त असेल आणि त्यामुळे तिथे लोकांची गर्दी, भाविकांची गर्दी खूप होते. ही वस्तू सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी मोठी गर्दी होत असते. पण आपल्याकडे सुद्धा आता आपल्याला व्यवस्था कराव्या लागतील. जे जमीन आपण अधिकृत केलेली आहे त्यांचाही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यावरही चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत. कारण त्यांना लँड ॲक्विजिशन केल्यावर त्यांना त्यांचे पैसे देणं आवश्यक आहे. अनेक वर्षापासून ते विचार लोक मागे फिरतायत, त्यांच्या जमिनी त्या ठिकाणी रिझर्व्ह केलेल्या आहेत. मला वाटतं त्यांचाही प्रश्न यावर्षी आता आम्ही सोडवणार आहोत. त्यांना जो मोबदला द्यायचा आहे तो सुद्धा कसा द्यायचा काय त्यांची चर्चा करून आम्ही तो तात्काळ त्या ठिकाणी संदर्भामध्ये सोडवणार आहोत. आणि अधिक जमीन लागली, अधिकृत करायला लागली किंवा आता शासनाची तयारी आहे की आता ही जमीन जी आता आरक्षित केलेली आहे ती पैसे देऊन तात्काळ ताब्यामध्ये घ्यायची आम्हाला आहे. जास्त वेळ तो आता विषय प्रलंबित राहणार नाही. आणि म्हणून मला वाटतं पार्किंगची व्यवस्था असेल, लोकांची राहण्याची व्यवस्था असेल, ही अतिशय गर्दीचा अंदाज घेऊन आम्ही योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करू.
केंद्र सरकार या सगळ्यामध्ये निधीच्या बाबतीत
कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून आतापासून मोठे मोठे फ्लायओव्हर तयार करणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये पण आपल्याला वाटतंय. तर या दृष्टिकोनातून आतापासून काम.
निश्चित गेल्या वेळी आपण बघितलं त्र्यंबकचे रस्ते छोटे होते, आता ते आपण चार पद्धती केलेले आहेत. बाकी जे रस्ते आहेत तिकडनं घोटीवर येणारे रस्ते आहेत, इगतपुरी येणारे रस्ते आहेत, त्र्यंबकला येणारे रस्ते आहेत, हे जे रस्ते आहेत ते छोटे आहेत, ते निश्चित मोठे झाले पाहिजेत म्हणून काल चर्चा झाली. लगेच त्या कामाचं टेंडर काढून त्या 6-8 महिन्यामध्ये सगळे कामं संपवा असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एका वर्षात सगळे रस्त्यांचे कामं पूर्ण झालेले आहेत. रिंग रोडच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये एक सार्वजनिक चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की जिथले रस्त्यांचं रुंदीकरण होणं आवश्यक आहे, ते आम्ही सगळे या ठिकाणी करणार आहोत. काही ब्रिज आहेत, पूल आहेत, ते सुद्धा बांधणे आवश्यक आहे, ते सुद्धा तातडीने आम्ही या ठिकाणी काम हाती घेतलेलं आहे.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांची तयारी.
खराब दिसतो,
चांगले बाजूला हो.
चांगलं नाही दिसत ते.
सगळ्यांनी बाजूला. नितीन, अशी ह्या बाजूला अंतर दे, अशी. अजून थोडं नितीन, थोडस थोडस. ताई, तिथे मध्ये नका उभं राहू, बोर्ड दिसणार नाही. आपण अर्धवट दिसतो, तो बोर्ड दिसू द्या. स्वामित्व योजनेचा बोर्ड दिसू द्या.
हो का?
बोला.
भाऊ, कार्यक्रम पार पडलेला आहे. काय नेमकी ही योजना होती आणि कशा स्वरूपाचा लाभ या सगळ्या लाभार्थ्यांना मिळाला?
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदीजींनी एक खरं म्हणजे मी याला अतिशय क्रांतिकारी निर्णय किंवा एक ऐतिहासिक असा आजचा कार्यक्रम होता. स्वामित्व योजनेच्या माध्यमातून सनद वाटप त्या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी केला.
खरं म्हणजे ग्रामीण भागाच्या विकासासाठी आणि नागरिकांचे अधिकार हे सुनिश्चित करण्यासाठी एक नवीन दिशा देणारा हा कार्यक्रम आहे. स्वामित्व योजना ही केवळ एक सरकारी कार्यक्रम नाही हा, तर आपल्याला प्रत्येकासाठी हक्काचं स्वातंत्र्य आणि आर्थिक स्थैर्याचं खरं म्हणजे साधन आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण बघतात प्रॉपर्टीच्या माध्यमातून गावाखेड्यामध्ये अनेक वाद असतात, भानगडी असतात, अतिक्रमण केली जातात, पण यातून हे सगळे प्रश्न आता मिटणार आहेत. अतिशय म्हणजे या कार्डाच्या माध्यमातून आपलं काय, माझं स्वतःचं काय हे तर लोकांना कळणार आहे, पण त्यातून बँकांसाठी आर्थिक पत वाढवण्यासाठी, बँकाच्या कर्जासाठी आणि स्वतःची प्रॉपर्टी ही सुनिश्चित करण्यासाठी याचा खूप मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे एका ऐतिहासिक कार्यक्रमाची सुरुवात आज माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ठिकाणी केली. नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या कार्यक्रमाचं सुरुवात होत असताना अनेक ठिकाणी असं वाटप सुद्धा, स्वामित्व योजना या कार्डचं वाटप सुद्धा या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. निधीच्या बाबतीमध्ये कुठलीही कमतरता होणार नाही, कारण हे कार्य खूप मोठं आहे, आपल्याला माहिती आहे, कुंभमेळा आहे, यासाठी सरकार कुठेही कमी पडू देणार नाही. जो काही निधी असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आमचा वाटा आम्ही सगळ्या त्या ठिकाणी घेऊ. केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, त्यामुळे केंद्र असं कोणत्या मताचं आपल्याला माहित आहे, कुंभमेळ्याला ते कुठेही कमी पडणार नाहीत. जोही निधी लागेल तो सगळा निधी आम्हाला पूर्णपणे मिळणार आहे. आज सांगता येणार नाही, अजून आमच्याकडे अंदाज नाही किती लागतील काय, पण आता आमचे सगळे एस्टिमेट व्हायला सुरुवात झालेली आहे, आम्ही अंदाज काढतो आहोत, पण इथे एकही रुपया कुंभमेळ्यासाठी सरकार कमी पडू देणार नाही.
हो, शहरात वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे.
हा?